लहान मुलांना एकटं सोडू नका, त्यांच्यावर लक्ष ठेवा, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका, त्यांच्याबाबत हलगर्जीपणा करू नका असं पालकांना वारंवार सांगितलं जातं. पण काही पालक याला गांभीर्यानं घेत नाहीत. मुलांबाबत असाच हलगर्जीपणाचा काय परिणाम होऊ शकतो हे कॅमेऱ्यात कैद झालं आहे. हृदय पिळवटून टाकणारा असा हा व्हिडिओ viral झाला आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. लहान मुलांना काय योग्य, काय अयोग्य, काय चांगलं, काय वाईट, काय सुरक्षित आणि काय धोकादायक हे बिलकुल कळत नाही. त्यामुळे त्यांच्यासोबत भयानक काहीतरी घडतं. असाच हा व्हिडिओ, ज्यात एका मुलासोबत जे घडलं ते पाहून अंगावर काटा येईल. चालता चालता मुलासोबत जे घडलं ते खूपच भयंकर, धक्कादायक आहे. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला एक मुलगी गटाराजवळ उभी आहे. ती पाण्यात वाकून पाहते आहे. तिथून मागून दुसरं एक मूल धावत येतं आणि थेट पाण्यात उडी मारतं. त्या मुलाला ते पाणी आहे याची कल्पनाच नव्हती. ते जमिनीवर चालत तसंच चालत येतं आणि पाण्यात पाय टाकतं. मुलाला पोहता येत नसल्याने तो पाण्यात बुडतो, गटांगळ्या खातो. त्याच्यासोबत असलेली मुलगी घाबरते. ती धावत ओरडत तिथून मदत मागायला जाते, पण लगेच कुणीच बाहेर येत नाही. तिथं 2-3 लहान मुलंच दिसतात. आपल्या मदतीसाठी कुणीच आलं नाही हे पाहिल्यानंतर मुलगी दुसऱ्या दिशेने मदत मागायला निघून जाते. काही वेळाने एक महिला बाहेर येते, पण ती पुढे येण्याची तसदीही घेत नाही. पुन्हा तशीच ती आत जाते. सुदैवाने तिथे एक व्यक्ती येते जी त्या मुलाला पाहते आणि क्षणाचाही विलंब न करता पाण्यात उडी मारते. मुलाने आपले दोन्ही हात वर ठेवलेले असतात. तो स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळेच तो पूर्ण त्या पाण्यात बुडाला नाही. व्यक्तीने त्या मुलाला पाण्यातून बाहेर काढत किनाऱ्यावर ठेवलं, तेव्हा तो मुलगा जिवंत असल्याचं लक्षात आलं.